राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्याचे सरचिटणीस रवींद्र कोठारी लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत. अहमदनगर राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्याचे सरचिटणीस रवींद्र कोठारी यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात हर हर महादेव हर घर महादेव हे अभियान व लोकसंपर्क यामध्ये आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. निंबेपासून पैठणपर्यंत मतदारसंघाचा संपर्क अभियान त्यांचे सुरू आहे. विशेष म्हणजे मतदारांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद रवींद्र कोठारी यांना मिळत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. विविध कार्यक्रमात गावोगावी जाऊन ते भेटी घेत असून त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देखील मिळत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाची राज्यामध्ये महायुती बरोबर युती असली तरी रवींद्र कोठारी या ठिकाणी वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत.
चे ग्रामदैवत लिंबाजी महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी आज निंब ग्राम गावात आलो होतो. तसेच ग्रामस्थाशी संवाद आणि गाठीभेटी त्या निमित्तानं आज निंबे गावातील सर्व ग्रामस्थाशी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली आणि येत्या निवडणुकीत काहीही झालं तरी आपण राष्ट्रीय समाज पक्षाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहू अशी विनंती त्यांना केली. ग्रामस्थांनी सुद्धा आत्तापर्यंत पंच्याहत्तर वर्षात आपल्याला धनगर समाजाला काही कसल्या परिस्थितीचं जे आरक्षण पाहिजे होतं त्या पद्धतीचं आरक्षण सरकार देऊ शकलेलं नाही. धनगर आणि धनगर डचा र हे सरकार पंच्याहत्तर वर्ष झालं तरी काँग्रेस असेल नाही तर भाजप असेल या सरकारने काही लक्ष दिलेलं नाही आणि डचा र झाल्यामुळं जे काही धनगर समाजाला मिळणाऱ्या सवलती आहेत त्यापासून सर्व समाज वंचित राहिलेला आहे. तरी ही गोष्ट महत्त्वाची असल्यामुळं हे संसदेत मांडण्यासाठी आपण आपला प्रतिनिधी पाठवलं पाहिजे अशी सर्वांनी भावना व्यक्त केली आणि त्याबरोबर सर्वांनी निश्चय केला की येत्या लोकसभा निवडणुकीत आपण आपल्या उमेदवाराला मतदान करू. एवढंच आजच्या या निमित्तानं येथील ग्रामस्थांनी दिलेले शब्द आहे आणि त्यांचे मी त्या दृष्टीने आभार मानतो आणि थांबतो.